पहिल्यांदा मी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपण पाहिलं असेल, काल 14 तारखेला बरोबर एक महिना झाला हे आंदोलन सुरू आहे आणि आपण पाहिलं असेल 3 दिवसाच्या आंदोलनाच्या प्रवासामध्ये कर्जत तालुक्यातले सर्व अधिकारी येऊन गेले. काल सुद्धा अधिकारी वर्ग, विद्यमान आमदार वगैरे सर्व येऊन गेले. अनेक राजकीय पक्षाचे नेते पुढारी इथे येऊन गेले. प्रश्न असा आहे का आपण पाहिलं असेल गेल्या 25-30 वर्षामध्ये ज्या विजेच्या समस्या आणि ज्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या ज्या बाबी आहेत त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कामकाज झालेलं नाही आहे. ही आपल्यासाठी मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्याच्यावर आज 3 दिवस झाले, देवके जाऊन पण आता 15 दिवस होतील, कुठल्याही प्रकारचा MECB त्याचा खुलासा करत नाहीये. तुमच्या माहितीसाठी सांगतो, MECB कडे याची उत्तरं नाहीत असं पण नाहीये, हे जाणीवपूर्वक केलं जात आहे. कारण तुम्हाला जसं अंधारात ॲक्च्युअल ठेवलं जातं तसं MECBची जी माहिती आहे ती सुद्धा तुम्हाला त्यांना जाणीवपूर्वक अंधारात ठेवायची आहे. कारण याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. देवकेनी बदली करून घेतली हा सुद्धा मोठा भ्रष्टाचार आहे. कारण त्यांनी जो कारभार केलेला आहे त्याचे परिणाम आपण आज भोगतोय. आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्याला आंदोलन करावं लागतंय, ही याच्यासारखी दुसरी शोकांतिका आणि दुर्दैवी गोष्ट कुठली नसणार आहे. आणि आजच्या आंदोलनाचं विशेष म्हणजे असं आहे का जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, ज्या आधारस्तंभावर आज लोकशाही जिवंत आहे, आज तो आधारस्तंभ म्हणजे पत्रकार बांधव या आजच्या उपोषणामध्ये सर्वात जास्त संख्येने उपस्थित आहेत. आणि ही खूप मोठी जमेची बाजू आहे. आज इथल्या नागरिक, अनेक संस्था संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, सर्वांचा पाठिंबा आहे, व्यापाऱ्यांचा पाठिंबा आहे, विद्यार्थ्यांचा पाठिंबा आहे. परंतु ही मुवमेंट खेडोपाडी जर कोणी पोहोचवली असेल ती पत्रकारांनी पोहोचवलेली आहे आणि खरोखर त्यांचा धन्यवाद दिला पाहिजे. आणि या निमित्ताने आम्ही महावितरणला सांगू इच्छितो का तुम्ही इतकं लाईटली घेऊ नका. आज ही मुवमेंट खेडोपाडी गेलेली आहे, नाहीतर तुम्हाला काम करणं कठीण होणार आहे. कालचा तुम्ही पाहिला असेल, काल त्यांची मान शर्मेने गेलेली आहे, एकही प्रश्नाचं उत्तर देऊ शकलेलं नाहीये. आज कालचे मोठे मोठे अधिकारी आले तरी त्यांनी MEC महावितरणचा कारभार जे आहे रुरलमध्ये का अर्बनमध्ये याचं सुद्धा ठोस त्यांना उत्तर देता आलं नाहीये. तर ही जी एकंदरीत जी गोष्ट ही आपली फसवणूक आहे. आणि आंदोलन हे जे आहे, जोपर्यंत आपली मागणी पूर्ण होत नाहीये तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. महिनाभर जरी बसायला लागलं, आज पाहिलं असेल इथं स्टेजवर बसायला जागा नाहीये, उद्यासाठी सुद्धा आलेली आहे, परवासाठी सुद्धा यादी आलेली आहे. महिला ग्रुपवर विचारायला लागलेलं आमच्यासाठी कधी आम्ही उपोषण ठेवू शकतो. तर अशा प्रकारचं व्यापक स्वरूपात हे मुवमेंट सुरू झालेलं आहे आणि हे कुठेही थांबणार नाहीये. आणि उद्या कोणी जरी मोठा व्यक्ती आला, मोठा राजकीय नेता जरी आला तर त्यांनी खुलासा केल्यानंतर पण एक दिवस आम्ही पब्लिक समोर ते इश्यूज ठेवणार, पब्लिकने मान्यता दिल्यानंतरच ते आंदोलन सुटलं जाणार आहे. कारण अनेक आंदोलन आपण पाहत असतो का कोणी सन्माननीय व्यक्ती आल्यानंतर आपण तातडीनं त्याचा भावनिक किंवा अशा प्रकारचा आदर करून ते उपोषण थांबवतो, पण इथे तसं होणार नाहीये. कारण हे आंदोलन जनतेचं आहे, इथलं नेतृत्व पण जनतेचंच आहे आणि मग जनतेला विचारूनच या आंदोलनाची सांगता होणार आहे.